काय लग्न हो का का करून द्यायच्या नंतर पोर आपल्या झोट्याला दोन तीन दिवसांनी नवऱ्याला काय खायचं रताळ खायचं आता का तुम्हाला हाताना अरे अरे तुझं माहिती लोक जाती बाहेर मी काय करायचं सांग मी सध्या स्वयंपाक करून ठेवले हा आता तुझं आपण जेवण केले शेळपाक खाऊ का मी रात्री तेच गरम करा ना ते बघा तुला पिठाची गॅस आहे ना आपल्या इथं हाय ना तुला तुला कायला केलं मी सांग काय केलं माय बाप बी पाहिजे तस ना तुला कसं माय बाप पाहिजे अरे पण असं चार महिन्या तू सहा महिन्या तू जाते दोन तीन वेळा जाते तू बुरकळ तिकडे बोलू तिकडे सर नाही ना त्यांचं इकडेच घे न का त्यांना घर सांभाळ लागत का ते घर कुलूप लावले आम्हाला मात नाही जाऊ द्या ना तुला मी शॉर्ट आलोय काय काय तू सांग तू जर घरात ना मला करमत आहे तू सांग मग जायच टाइम का बरं कलकल घालतो भांडण का बरं कळत नेहमीच अरे पण नेहमी म्हणजे तुझं आला जायचं जायचं म्हणते बर, मी काय करायचं सांग बरं मला करमत नाही तो मी कायमच जाणार आहे का आता एक दोन दिवसासाठी जाणार आहे अरे कायम की नाही जाणार तुम्हाला कळतय दोन दिवसाच नेमकं माय बाप हे तर बोलतात भाऊ कोण कोणाचे अरे दोन दिवस लेव आहे जाते ठीक आहे काय बुड नको मला एवढं एवढंच एवढं केलं तुमच्या हवाला करून गेलं केलं म्हणजे काय मग ठेवायची वस्तू राहते का बरं जाऊ दे मी चालली मी बॅग बिग भरून कळतच कामर नाही कळत नाही दोनच दिवस जाऊ दे ना हा ना

काय केलं मठान बिठान घेतो जात बोकळा व्हयने तुला मला हे करून याद असं म्हणतं काय करणार तेव्हा एक रात्र निघून जायचं काय झालं बिंकीत काय जायचं की आता पायटन जाऊ जाऊन काय काय पैटन चंबकी छोड राम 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 काय करायला काही नाही चाललंय चाललं गप्पा न रद्द बेडनी करा माझी सर्दी झाली काय झालं गंगा ना दिसत नाही का सर्दी झाली सर्दी पुढं पेतो रे पाणी याच त्याच अरे लय वेळेस सांगितलं बाबा बंद हे ही मग तरी झाले आता सोडून दे मी किती आता माझी तब्येत किती मस्त आता थंड लावून दाखव आपल्या म्हणजे कोण का हाय का तो ऐकणारच नाही बाबा लई रावण्या पण त्याच्या दात गेले पण तरी नाही त्याचा काय काय पार्ट जायचं रिटर्न जाण्यामध्ये कुठे चालला होता तिकडे एवढं सांग काय आता काय तुम्हाला सांगा मला दुःख आता मित्राजवळ नाही सांगायचं मग हा सांग राहिलं तू काय करतो आता बायको गेली दोन दिवस गो मायला आता घरी काय कोण नाही मावाल मग करायला काही सायपाय पाहिजे बरं आता डोक्यात आले तू बाय काय करी नाही नाही काय प्लॅन आहे का डोक्यात तो आले नाही काय नाही मग हा प्लॅन नाही काही मग प्लॅन करायचा ना काय बायको गावाला गेली मग काहीतरी प्लॅन कर मग आता काय हाताने करायचं बाय काय नाही तर मागायचं गल्लीमध्ये चुटकं चुटकं मग काय जाऊ आठ नाही चाल घरी पैसे नाही नाही पण तू के जाऊ नको नाही मी आता एक डोक लावणार आहे मी घरी घेऊन यांची खोड ना साधारण मी बकोला का जाणार आहे तिला बरं ते करून एवढं मला तेवढं रात्री निघून जाईल मर का आता बाईक अरे बाईस पाच तुम्ही कुठे येत काही डोकं लायचे सांगायची चूक झाली चाल बोलून बसलो मी आणला बोलला नसत तर लगेच ते मत आम्ही येऊ का अरे काय अरे बाबराव हा येऊत ना आम्हा दोघांना अरे गेलो तिच्या रे नाही म्हणे करून नाही झाला इथे काय पलटी मार फोनवर विचारला तिला भाग लागून झाला तू तिला फोन विचारला म्हणलं तुला नेलच तर पण तुम्ही खोट गळती ना तुला हे बाहेर म्हणतो हे बंद जर केलं ना तर कोणी जेव घालील ना मग जाय मग मी माझ्या घरी नेणार नाही मला त्याच चोवी जमत मग तुम्ही ना असे काही करायचं मग मी या मग चांगलं दाबून चेपून होते त्याला पाणी नाही भरलं ते म्हणते बारीक बारीक पडले काय ते वाढत जान दिसा ना मला कस काय करावं आता ते सारे खिडक्या कुडक्या झाल्या ते खिडकी खिडकी काढून टाके ते मग त्याला पाणी भरलं का मग चांगलं पानं फुटल त्याला इकडे पाहतच नाही ना मोटर चालणी केली नाही तर बरोबर भारी पान आले काय करू आल बाप काय करू काय नाही पाण्याच्या वड्या खात काय काय नाही आज पाकच करायला काय करायला काय तुम्ही म्हणलं आज पाकच करायला

हो असं कोण जर ऐकलं तर काय म्हणून काय बोल कोण ऐकलं काय म्हणून काय काय एवढं काय असं काय बोल तुम्ही देत होती म्हणजे काय मी तुम्हाला कधी करून दिलं किती दिले तुम्ही काय बोल आवड बरं तुमचे असं काय काय नाही मी काय नाही बोलत फक्त मला करून विषय करून दे माझ्या पण काय करणार कधी करणार करून दे उद्या तुमची बायको सांगा जायचं ना माझ्या गोर डोर घराला राखण नाही कोणी काय बोलशेच तुमची नाही नाही ते मागच तुम्हाला मानेवर माहिती झालं मध्ये किती बोलले मला माहिती का त्यांच्या बाबा लाड करते म्हणजे आता एवढं हे करू मग माझ्या मी सांगेल माझ्या नको जाऊ माझ्या करायची खरंच काय बोल बाबर असं मोक सांग बरं नाही काय मोक सांग तुलाच कळत नाही का सांग बरं हा बा तुम्हाला मागच माझं पाय नाही करू तूच सांग बरं माझा का पाय बी करत करू तुम्हाला का आता बाहेर गेली मी एक नाही दिवस आजच्या रात्री करू दे हा बा आमच्या नाही असं चालत नाही काय असं मी काय तुम्हाला करून द्या आमच्या घरी असं चालत नाही मानावर जर झालं ना तुम्हाला माहेर नेऊन सोडील नजले मला आमच्या घरी नाही अजिबात नाही करू नाही तुमच्या मानाचं तिकडे काहीतरी करा तुम्ही

तुम्हाला मागतो तिला करून ओ, माल करी तुम्हाला माहिती हा मी तुम्हाला मागतो करून दिलं दाव काही तुम्ही होते का ते होते का आपण दोघच होतो मग तवा करून दिलो मग तुमची बायको नसता नाही अशा कार्यक्रम आपण किती राबिले तुमचं भाग तर मा भाग किती आणलं या अर्धा किलो बाकडा मग बस झाला आपल्या काय होते माहिती का माझी बायको नसले का मला माहित राहते आपण बापळा किडा जाऊ कार्यक्रम करू शकतो हा खरे असं

कुठं चाललं बानावर हा काय बाबरे बायको गेले का माया डोक्याला येतो करून ना करून पण एका दिवस मानावर जर माहीत झालं ना हा बाबरा मटन घेऊन येतो माहिती करतो खातो मानावर जोडील मग काही आता मी त्याच्या बायकोला समजून सांगते की बाई जाऊ रो माया जाऊ नको cái ba bên du lao